आताची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. भाजपमध्ये प्रवेश करताच ठाकरे गटाच्या नेत्याचा लेटर बॉम्ब, पत्रातील आरोपांनी खळबळ. शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे हे 2 दिवसांच्या रायगड दौऱ्यावर आहेत. आज त्यांच्या रायगड दौऱ्याचा दुसरा दिवस आहे. उद्धव ठाकरे यांना पहिल्याच दिवशी मोठा धक्का बसला. तब्बल 25 वर्ष आमदार असलेल्या सूर्यकांत दळवी यांनी गुरुवारी ठाकरे गटाला जय महाराष्ट्र केला. सूर्यकांत दळवी यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. सूर्यकांत दळवी हे तब्बल 25 वर्ष आमदार होते. बाळासाहेब ठाकरे यांचे निष्ठावंत कार्यकर्ते अशी त्यांची ओळख होती. दळवी यांनी गुरुवारी शिवसेना ठाकरे गटाला सोडचिठ्ठी देत भाजपमध्ये प्रवेश केला. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये दळवी यांनी कमळ हाती घेतला आहे. दुसरीकडे राष्ट्रवादीचे नेते प्रशांत शिगवण यांनी देखील भाजपात प्रवेश केला आहे. दरम्यान भाजपमध्ये प्रवेश करताच सूर्यकांत दळवी यांनी लेटर बॉम्ब टाकला आहे. त्यांनी आपल्या पत्रामध्ये पक्ष सोडण्यामागची आपली भूमिका स्पष्ट केली आहे. दळवी यांनी भाजपमध्ये प्रवेश करताच शिवसेनेच्या कार्यपद्धतीवर खदखद व्यक्त केली आहे. स्वकीयांनीच 2014च्या विधानसभा निवडणुकीत आपला पराभव केल्याचा गंभीर आरोप त्यांनी केला आहे. पक्षाशी एकनिष्ठ असूनही आपल्याला डावलण्यात येत असल्याची खंतही त्यांनी या पत्रातून व्यक्त केली आहे. आमदार सूर्यकांत दळवी यांच्या या लेटर बॉम्बनं राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलं आहे.